गजर किर्तनाचा. उत्तर प्रदेशाच्या मथुरा जिल्ह्याजवळ वृंदावन म्हणजेच भगवान श्रीकृष्णाचं घर. याच वृंदावनामधील एका मंदिराने श्रीकृष्ण भक्तांना भुरळ घातलेली आहे. या मंदिराचं नाव आहे प्रेम मंदिर. श्रीकृष्णाचं हे मंदिर त्यावरील कलाकुसरीने जेवढे भक्तांना आकर्षित करते, तितकेच या मंदिराचे बदलणारे रंग भक्तांना भुरळ घालतात. दिवसा पांढरे शुभ्र दिसणारे हे प्रेम मंदिर संध्याकाळी वेगवेगळ्या रंगाच्या छटांमध्ये रंगून जाते. दर 30 सेकंदांनी या मंदिराचा रंग बदलतो. त्यामुळे प्रेम मंदिरातील हा रंगोत्सव बघण्यासाठी श्रीकृष्ण भक्तांची वृंदावनामध्ये गर्दी होते. मंदिराची वास्तुकला चित्तथरारक आणि मंत्रमुग्ध करणारी आहे. मथुरेपासून फक्त 8 किलोमीटर अंतरावर असलेलं वृंदावन येथील प्रेम मंदिर उभारलेलं आहे पाचवे जगद्गुरू कृपालू महाराज यांनी. भगवान श्रीकृष्ण आणि राधा मंदिर म्हणूनही प्रसिद्ध असलेलं हे प्रेम मंदिर 17 फेब्रुवारी 2012 रोजी भाविकांसाठी खुले करण्यात आले. 14 जानेवारी 2001 पासून कृपालूजी महाराज यांनी मंदिराची पायाभरणी केली. 11 वर्ष या मंदिराचं बांधकाम चालू होतं. त्यासाठी 100 कोटी रुपये खर्च झाले. तब्बल 1000 मजूर या बांधकामामध्ये व्यस्त होते. मंदिरात सर्वत्र इटालियन मार्बलचा वापर करण्यात आलेला असून या मार्बल्स राजस्थान आणि उत्तर प्रदेशातील 1000 कारागिरांनी तयार केलेले आहेत. हे प्रेम मंदिर प्राचीन भारतीय वास्तुकलेचा नवजागरणाचं उदाहरण असल्याचं जाणकार सांगतात. प्रेम मंदिराची उभारणी 54 एकरात झाली असून मंदिराची उंची 125 फूट आहे, लांबी 122 फूट तसेच रुंदी 115 फूट आहे. मंदिराच्या मध्यभागी मोठ्या प्रमाणात नक्षीकाम केलेलं बघायला मिळतं. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावर 8 मोरांची तोरणे कोरलेली आहेत. संपूर्ण मंदिराच्या बाहेरील भिंतीवर राधाकृष्णाच्या लीला कोरलेल्या आहेत. त्याचप्रमाणे मंदिराच्या आतील भिंतीवरही राधाकृष्णाच्या विविध प्रतिमा कोरलेल्या आहेत. मंदिरात एकूण 94 खांब आहेत. त्यातील बहुतेक खांबांवर गोपींच्या मूर्ती आहेत आणि त्या अगदी जिवंत वाटतील इतक्या सुबकतेने साकारलेल्या आहेत. मंदिराच्या गर्भगृहाच्या बाहेर आणि आत संगमरवरी दगडावर सोप्या भाषेत राधा गोविंद गीते लिहिलेली आहेत. मंदिराच्या आवारात गोवर्धन पर्वताचा जिवंत वाटेल असा देखावा थाटण्यात आलेला आहे.
या मंदिरातील वास्तुकला आणि राधाकृष्णाच्या प्रतिमा बघण्यासाठी एक दिवसही कमी पडतो. या प्रेम मंदिराचं संपूर्ण व्यवस्थापन जगद्गुरू कृपालू परिषद या आंतरराष्ट्रीय शैक्षणिक, आध्यात्मिक धर्मादाय ट्रस्टद्वारे करण्यात येते. ट्रस्टतर्फे जन्माष्टमी आणि राधाष्टमी हे दोन्ही सण मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. या प्रेम मंदिराचं मुख्य आकर्षण म्हणजे श्रीकृष्णाचं सुंदर रूप आणि राम सीतेच्या नावाने फुललेला सुंदर फुलांचा बगीचा. यामध्ये कारंजे, श्रीकृष्ण आणि राधा यांची सुंदर झलक, श्री गोवर्धन धरणलीला, कालिया नाग, दमनलीला, झुलनलीला हे अतिशय सुंदरपणे साकारण्यात आलेले आहेत. त्यामुळे भारतीयच नाही तर परदेशी पर्यटक देखील या प्रेम मंदिराकडे आकर्षित होतात. मंदिराशेजारी 73,000 स्क्वेअर फूट जागेत सत्संगासाठी मोठी इमारत बांधण्यात आली आहे, ज्यामध्ये 25,000 लोक एकत्र बसू शकतील एवढी क्षमता येथे तयार करण्यात आलेली आहे. इमारतीला प्रेमभवन म्हणतात. 2018मध्ये ही खास सत्संगासाठी बांधलेली इमारत भक्तांसाठी खुली करण्यात आली. श्रीकृष्णाच्या जीवनातील विविध प्रसंग या प्रेमभवनामध्ये साकारण्यात आले आहेत. रात्रीच्या वेळी या मंदिरातील दिवे मंदिराचं भव्य रूप आणखीनच प्रेक्षणीय बनवतात. या मंदिरामध्ये सर्वत्र सुंदर आणि अतिभव्य असे झुंबर लावण्यात आलेले आहेत. या झुंबरांना बघण्यासाठी सायंकाळनंतर गर्दी होते, कारण नयनरम्य अशा रोषणाईनं ही झुंबरं प्रकाशित होतात. दर 5 मिनिटांनी त्यांचा रंग बदलतो. दररोज संध्याकाळी 7 ते 7:30 या वेळेत पर्यटकांसाठी म्युझिकल फाउंटन शो होतो. या सुंदर कार्यक्रमाला भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. या प्रेम मंदिराला एक परिक्रमा मार्ग आहे, ज्यामध्ये श्री राधाकृष्णाच्या जीवनावर आधारित 48 चित्र आहेत. मंदिराच्या बाहेरही 84 चित्र लावण्यात आलेले आहेत. भव्य 2 मजली असलेल्या या मंदिराच्या पहिल्या मजल्यावर श्रीकृष्ण आणि राधा यांची भव्य शिल्पे, तर दुसरा मजला राम आणि सीता यांच्या भव्य शिल्पांनी सजवण्यात आलेला आहे. वृंदावनाचं हे प्रेम मंदिर बघण्यासाठी श्रीकृष्ण भक्तांची गर्दी होत असल्याने या भागात पर्यटकांना राहण्यासाठी उपयोगी होतील अशा अनेक धर्मशाळा देखील उभारण्यात आलेल्या आहेत. प्रेमभवनामध्ये होणाऱ्या सत्संगामुळे हा सर्व परिसर कायम राधाकृष्णाच्या जय जयकारात लीन झालेला असतो. तर मंडळी, अतिशय सुंदर आणि मनमोहक असलेलं हे राधाकृष्ण मंदिर म्हणजेच प्रेम मंदिर नक्कीच तुम्हाला बघायला आवडेल. आम्ही बघत असताना डोळ्याचे पारणे फिटतील असे असंख्य देखावे, अशी सुंदरता चोहीकडे येथे आणि वृंदावन येथील वेबसाईटच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तर मंडळी, हे प्रेम मंदिर तुम्हाला कसं वाटलं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच आणि यासारख्या असंख्य दर्जेदार उत्कृष्ट माहितीसाठी तुम्ही बघत राहा गजर किर्तनाचा.